शेतीचे विषय अध्यक्ष महोदय या प्रस्तावामध्ये आहेत. मला माहिती आहे अध्यक्ष महोदय की या वर्षी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं अध्यक्ष महोदय, अतिवृष्टीमुळे झालं अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे अक्षरशः हजार लाखो हेक्टर जमीन ही अध्यक्ष महोदय पाण्याखाली गेली, खरडून गेली, पिकं डुबले, धानाचे पिकं डुबले, सोयाबीन खराब झाली, फळबागा नष्ट झाल्या, खराब झाल्या अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच अध्यक्ष महोदय हे सरकार जे दोन हजार चौदा पासून आपण मधले अडीच वर्ष जर सोडले तर दोन हजार चौदा पासून अध्यक्ष महोदय तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मध्ये अडीच वर्ष सोडल्याने एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि आता देवेंद्रजी अध्यक्ष महोदय. या कार्यकाळामध्ये जे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं, नुकसान खूप मोठं असतं अध्यक्ष महोदय, तेवढं कोणतंच सरकार देऊ शकत नाही, सगळ्यांना समजतं अध्यक्ष महोदय. परंतु त्यातही जर आपण मागच्या सरकारांचा कार्यकाळ आणि मधल्या अडीच वर्षाचा उद्धवजीचा कार्यकाळ आणि या सरकारचा कार्यकाळ काढला तर कितीतरी पटीनं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई देण्याचं काम राज्य शासनाने केलं अध्यक्ष महोदय. एकतीस हजार कोटी अध्यक्ष महोदय हे पॅकेज जे अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या अतिवृष्टीत दिलं अध्यक्ष महोदय, त्यातले जवळपास तेरा चौदा हजार कोटी अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत.